नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की I S M V सिक्सचे सगळेच्या सगळे फॉन्ट फ्रीमध्ये डाउनलोड कसे करायचे आणि ते नेमके कुठे मिळतील, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला हे फॉन्ट्स डाउनलोड करता येईल आणि त्याचा वापर करता येईल. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, यासाठी आपण गुगल क्रोम ओपन करूया आणि या ठिकाणी टाईप करायचं आहे आपल्याला D V O T font. बघा, अशा प्रकारचं D V O T font type करा. ते टाईप केल्यानंतर या ठिकाणी आता इंटरचं बटन आपल्याला प्रेस करायचं आहे. आपले काही सबस्क्रायबर आहेत तर त्यांनी कॉमेंट्समध्ये टाकलं होतं की I S M V चे फॉन्ट्स कुठे मिळेल. तर मित्रांनो, या ठिकाणी आता बघा, या वेगवेगळ्या वेबसाईटच्या लिंक आलेल्या आहे आणि या ठिकाणी ही जी सेकंड लिंक आहे बघा, हा एक ब्लॉग आहे. तर या ब्लॉगवर आपल्याला I S M V सिक्सचे सगळे फॉन्ट मिळून जातील. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी ही जी वेबसाईट आहे किंवा ब्लॉग आहे तर त्या ब्लॉगचं नाव आहे educators dot blogspot dot com. तर या ब्लॉगची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेली आहे, तर त्याला क्लिक करून आपल्याला या ब्लॉगवर सहजपणे जाता येईल. तर बघूया मित्रांनो, या ठिकाणी या ब्लॉगवर कसं जायचं. तर या लिंकला आपण डबल क्लिक करूया. त्याला क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्याला या ठिकाणी दिसून येईल की या ठिकाणी I S M V सिक्सचे सगळेच्या सगळे फॉन्ट्स अवेलेबल आहे. बघा, या ठिकाणी D V B W T T Surekh हा नॉर्मल फॉन्ट्स आहे. त्यानंतर D V B W T T Surekh bold आहे, नॉर्मल आहे, इटालिक आहे. त्यानंतर D V O T Surekh हा युनिकोड फॉन्ट्स आहे. D V O T Yogesh हा युनिकोड फॉन्ट्स आहे. D V O T Yogesh M I M R bold italic हे अंक टाईप करण्यासाठी या फॉन्टचा वापर होतोय. तर मित्रांनो, हे सगळे I S M V सिक्सचे फॉन्ट्स आहे या ठिकाणी अवेलेबल. तर आता हे फॉन्ट्स डाउनलोड कसं करायचं तर बघूया मित्रांनो. या ठिकाणी एक फॉन्ट्स घेऊया आपण, जसं D V O T Yogesh bold हा फॉन्ट्स आपल्याला डाउनलोड करायचा आहे, म्हणून या फॉन्टला इथे फक्त आपल्याला डबल क्लिक करायचं आहे.
आणि बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला या फॉन्टचा प्रिव्ह्यू पण दिसून येईल. बघा, अशा प्रकारचा हा अतिशय महत्त्वाचा असा शानदार आकर्षक असा D V O T Yogesh bold font आहे. तर आता मित्रांनो याला डाउनलोड कसं करायचं आणि बघा हा जो डाऊन ॲरो आहे किंवा डाउनलोडचा ऑप्शन आहे याला फक्त आपल्याला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर हा फॉन्ट सहजपणे या ठिकाणी डाउनलोड होऊन जाईल. तर अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला या ब्लॉगवर किंवा या वेबसाईटवर सगळे I S M V six चे फॉन्ट्स सहजपणे आणि तेही अगदी फ्रीमध्ये अवेलेबल आहे. इथून ते आपण डाउनलोड करून घ्या. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.